बातमी नांदेडमधून. नांदेड जिल्ह्यात पावसानं वाताहत केली आहे. गोदावरीसह उपनद्यांना मोठा पूर आलाय. गोदावरी नदीचं पाणी नांदेड शहरातील अनेक भागात शिरण्यास सुरुवात झाली. गोदावरी आणि आसना नदीनं ओलांड धोक्याची पातळी ओलांडली. आसना नदीच्या पुराचं पाणी शेतात घुसलंय. विष्णुपुरी धरणाचे सोळा दरवाजे उघडण्यात आलेत आणि अडीच लाख क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांनी.
नांदेड जिल्ह्यात मागील महिनाभरापासून पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या या आसना नदीवर. आपण पाहू शकतो की आसना नदी देखील तुडुंब भरून वाहत आहे. आसना नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. गोदावरी नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. गोदावरी नदीवर असलेल्या विष्णुपुरी धरणाचे सोळा दरवाजे उघडण्यात आलेले आहे आणि या विष्णुपुरी धरणातून जवळपास अडीच लाख क्युसेक वेगाने गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीला देखील मोठा पूर आलेला आहे. त्यासोबत आसना आणि इतर नद्यांना देखील मोठा पूर आलेला आहे. गोदावरी नदीचं पुराचं पाणी जे आहे ते अनेकांच्या आता घरात शिरण्यास सुरुवात झालेली आहे. शनी मंदिरात देखील गोदावरी नदीच्या पुराचं पाणी शिरलेलं आहे. ही आसना नदी आहे. आसना नदी संपूर्ण पात्र आपण पाहू शकतो की संपूर्ण या नदीचं पाणी जे आहे ते शेतामध्ये शिरलेलं आहे. शेती पिकाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Asna नदी, नांदेड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.